भगवंताच्या प्राप्तीकरता निष्ठेबरोबर निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास. तुकोबारायांनी का शब्द वापरले होय? तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये त्याच्याप्रती विश्वास नाही, विश्वास नाही. काय झालं, एक डोंबाऱ्याचा खेळ चालू होता. चालतो का इकडे डोंबाऱ्याचा खेळ? अजूनही दिसतो. आता आमच्याकडे बंदच झाले, दिसतच नाही. तर त्या खेळामध्ये काय असतं, दोरी बांधलेली असते, त्या दोरीवरनं तो माणूस चालतो किंवा ती बाई चालते, आहे की नाही? तर असाच एक खेळ चाललेला, दोन इमारतींच्या बरोबर अशी छान मध्ये दोरी बांधलेली, त्या दोरीवरून तो माणूस चालत होता. चालत असताना त्यांनी त्याच्या लेकराला खांद्यावर घेतलं होतं आणि त्या दोरीवरनं तो छान अनुसंधान करून चालत होता. सगळी गर्दी जमलेली, थाळी फिरायला लागली, पैसे जमले आणि सगळं झाल्यानंतर तो अगदी व्यवस्थित शेवटच्या टोकापर्यंत पोहोचला, खाली उतरला, टाळ्या पडल्या, भरपूर टाळ्या. तो म्हणाला, मला हे परत करायचंय, मी करू शकतो का? सगळे जमावातली माणसं म्हणली, हो हो, आमचा तुझ्यावर विश्वास आहे. नीट ऐका बरं, आमचा तुझ्यावर विश्वास आहे, तू हे करू शकतोस, परत करा म्हणाले, आम्हाला बघायचंय. तो म्हणला, नक्की मला जमेल का? हो जमेल म्हणाले, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, करा. तो माणूस म्हणाला, मी करतो, पण म्हणले माझं लेकरू नको, आता यावेळी तुमच्यापैकी कोणाचं तरी लेकरू द्या, त्याला खांद्यावर घेतो आणि मग चालतो म्हणाले. चालेल का? सगळे मागं सरकले. इंग्रजीमध्ये दोन शब्द आहेत, बिलीव्ह आणि ट्रस्ट असे दोन शब्द आहेत. असा आहे, you only believe in God but you don't trust him. आपण फक्त त्याच्यावर असा वरवर विश्वास ठेवतो, ज्याला ट्रस्ट. का बरं दोन शब्द ठेवले असतील? पूर्ण समर्पण भावाने आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतच नाही, आम्ही नाही ठेवत. स्वतःला देऊन टाकणं म्हणतात की नाही, मन, बुद्धी, अहंकार, सर्व ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, पं पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, मन आणि बुद्धी, ह्या अष्टधा प्रकृती याला गीतेमध्ये म्हटलंय. आणि ह्या सगळ्या प्रकृती तिथं नेऊन वाहायच्या भगवंताकडं आणि स्वतः मोकळं राहायचं. निष्काम, तुकोबाराय सांगतात निष्काम. आम्ही सगळे सकाम भक्ती करतो. सध्या मिशनपेक्षा कमिशनला जास्त महत्व आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात, ही भक्ती तुमच्या माझ्यामध्ये मुरायची असेल तर भक्तीतली सगळ्यात परिणती काय, ते कशामुळे प्राप्त होऊ शकतं, तर नामामुळे. म्हणून विठोबा रखुमाई, निष्काम निश्चळी विठ्ठली विश्वास पाहो नये वास आणि कांची. तीन शब्द वापरले, निष्कामता, निश्चळता आणि विश्वास. विश्वास तुम्हाला सांगितला. सकाम भक्ती नाही, निर्हेतुक भक्ती तुमच्याकडून घडावी, तुमच्या माझ्याकडून घडावी, ही अपेक्षा भगवंतांची आहे. पण आम्ही सध्या हेतुपूर्वकच सगळी कामं करतो. कुठलंही काम करण्या करण्याकरता आम्हाला कारण लागतं, हेतू लागतो, तरच आम्ही करतो. आम्ही नवस करतो, देवाकडे नवस करतो की नाही? नवस फेडत नाही हा विसरून द्या, नवस करतो मात्र.
काहीतरी हवं असतं, सकाम भक्ती करतो, ती भक्ती भगवंताला आवडत नाही. निश्चळ, न ढळणारी बरं का, न हलणारी, वाटेल ते झालं तरी. आता मी देवनिष्ठा तुम्हाला सांगितली, पतिनिष्ठा आपल्याला माहिती आहे, देशनिष्ठा आपल्याला माहिती आहे, सगळीकडे चालू आहे. उद्या ग्रहण म्हणून आजच सगळे उरकून घेत आहेत. त्यात कीर्तन रोजच्यापेक्षा थोडंसं लवकर करायला सांगितलं मी पाचपिल्ले काकांना, सगळ्यांनाच सांगितलं थोडंसं जरा लवकर सुरुवात करूया, त्यामुळे गडबड झाली असेल महिला वर्गाची आज जरा, पण हरकत नाही. ही पतिनिष्ठा, महासती वृंदेचं पातिव्रत्याचं तेज आपल्याला माहिती आहे. ज्या रुक्मिणी आई जगदंबेनी, रुक्मिणी मातेनी भगवंताला मिळवण्याकरता जो प्रयत्न केला होता ती पतिनिष्ठा. भागवतामध्ये सात श्लोकांचं पत्र लिहिलं होतं, विश्वातलं सगळ्यात मोठं प्रेमपत्र असं व्यासांनी नामकरण केलं त्याला. कसा विवाह आहे भगवंतांचा रुक्मिणी आई सोबत? श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वतांते निर्विश्य कर्ण विवरैर्हरतोंग तापम रूपम दृशां दृशिमताम अखिलार्थ लाभम त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपम मे. विश्वातलं सगळ्यात सुंदर पत्र आई रुक्मिणीने भगवंताला पाठवलं होतं आणि तो विवाह झालाय. आपण आता ती कथा ऐकतच आहात, मी वेगळं काही नाही सांगणार. आणि अशी एक पतिव्रता स्त्री या देशाने पाहिली की जिचा पती खऱ्या अर्थी देशनिष्ठा ज्याच्यावर ज्याच्या अंतःकरणामध्ये होती, असा एक उदाहरण तुम्हाला सांगते आणि आपण पटकन पुढे जाऊया. काय घडलं बघा. लंडनमध्ये शस्त्रास्त्र निर्मितीचा उद्योग करत होते आणि गुप्त पद्धतीने, देशनिष्ठा सांगते तुम्हाला, देवनिष्ठा झाली, पतिनिष्ठा झाली, भगवान आपल्या मातृभूमीप्रती काय त्याग करता येतो. गुप्त पद्धतीने शस्त्रास्त्र भारतामध्ये पाठवली, बॉम्ब पाठवला, पिस्तूल पाठवली आणि भारतामध्ये इंग्रजांचं राज्य चालू आहे. दीडशे वर्ष इंग्रजांच्या आधिपत्याखाली आमचा भारत देश आहे. इंग्रजांचा स्वाभिमान स्वतःच्या टाचेखाली इंग्रजांनी तुडवलाय भारतीयांचा. परिणामी उद्रेक झाला असंतोषाचा आणि भारतामध्ये जॅक्सन नावाच्या एका इंग्रजी हत्या अधिकाऱ्याची हत्या केली. अनंत कान्हेरे नावाचा एक क्रांतिकारक पिस्तुलाच्या साह्याने गोळीबार केला. सगळं इंग्रज सरकार हादरलं, भारतामध्ये पिस्तूल आलं कुठून? बंगाल प्रांतामध्ये खुदिराम बोस नावाचा एक क्रांतिकारक होता, त्यांनी बॉम्बचा धडाका केला. सगळ्या इंग्रजांना वाटलं भारतात बॉम्ब गेला कुठून, आणि मग खटला चालवला. लंडनमध्ये ही जी व्यक्ती हे सगळे उद्योग करत होती ना, त्या वैनतेयाचं, त्या महात्म्याचं नाव आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर.
जहाजात घातलं, पकडून भारतात आणायचं ठरलं. खटला भारतामध्ये करायचा होता, चालवायचा होता. त्या जहाजाच्या मध्य समुद्रामध्ये जेव्हा ते जहाज आलं ना, तेव्हा पाण्यामध्ये उडी टाकली. आपल्याला माहिती आहे जगामधल्या दोन उड्या प्रसिद्ध आहेत. एक समुद्राच्या जमिनीवरून अशी जन्मल्याच आकाशाच्या दिशेने घेतलेली उडी, एक समुद्रावरून घेतलेली आहे मारुतीरायांची उडी, आणि दुसरी जहाजातून पाण्यात घेतलेली उडी. बाकी उड्या बऱ्याच आहेत, दोरीच्या उड्या आहेत, लांब उड्या आहेत, है की नाही? अशा उड्या आम्ही मारत बसतो, पण या दोन उड्या जगप्रसिद्ध ठरल्या. सावरकरांची पाण्यात टाकलेली उडी मध्य समुद्रामध्ये, चेष्टा नव्हती. मोठमोठे मासे मध्य समुद्रामध्ये अंग सगळं ओरबाडले. त्या टॉयलेटच्या खिडकीमधनं सावरकरांनी काच फोडून बाहेर अंग टाकले स्वतःच. सगळ्या काचा सर्वांगाला ओरखडलेल्या, आणि अशा अवस्थेत खाऱ्या पाण्यामध्ये उडी टाकायची. काय दाह झाला असेल देहाचा. उडी टाकली, इंग्रजांना ते पकडले गेले, इंग्रजांकडून परत भारतात आणलं, खटला चालला. आणि सावरकरांना विचारलं होतं, तुम्हाला भीती नाही का वाटली? निष्ठा अशी होती देशाप्रतीची. सावरकर म्हणले, मी का घाबरू? मृत्यू मला घाबरून पळत होता. मी पोहत होतो समुद्रामध्ये, मृत्यू माझ्या समोर घाबरून पळत होता, मी मृत्यूला बोलवत होतो. मी घाबरतच नाही, कारण मला गीतेचं तत्वज्ञान माहिती आहे. भगवान गोपाल कृष्णांचं, नैनं छिंदंती शस्त्राणी नैनं दहती पावका न चैन क्लेदयन्त्यापो न शोषयती मारुतः. मी गीतेचं तत्वज्ञान जाणतो, माझा देह नश्वर आहे पण मी अमर आहे. ही निष्ठा होती. आणि आज जर तुम्ही पुण्याला आलात कधी, तर पुण्यामध्ये डेक्कनच्या चौकामध्ये खूप सुंदर स्मारक आहे सावरकरांचं. त्याच्यावर वाक्य लिहिली आहेत, सावरकरांचे शब्द आहेत. आणि सुधीर फडके महाराष्ट्रातले उत्तम गायक बाबूजी म्हणायचे लोक त्यांना, त्यांची चाल आहे, अनादिमी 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 अनंत मी अवध्य मी भला, अनादिमी, तबल्याला आवाज, अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, अनादिमी मी अनादिमी मी अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, अनादिमी. अट्टहास करीत जरी धर्मदारणी, मृत्युशीच काठ घालुनी घुसेरणी, अग्नी जाळी मजसीला खड्ग छेदितो, भिवुनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो, खुळा रिपू तया स्वये, मृत्यूच्याच भीतीने भिवमु मजसिये, भिवमु मजसिये, भिवमु मजसिये, अनादिमी मी अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला. अनादि मी अनादि मी अनादि मी अनादि आहे, मी अनंत आहे. आणि खटला चालला मुंबईच्या डोंगरीला नावाच्या ठाण्याजवळ असलेलं ते कारागृह, तिथे खटला, तिथे त्यांना कैदेत टाकलं गेलं. पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा सुनावली गेली आणि आता शिक्षा होती अंदमानची काळं कोठडी. आपल्या सगळ्यांना इतिहास माहिती आहे, अंदमानची पन्नास वर्षाची काळं कोठडी. पण त्याआधी मुंबईला एका तुरुंगात असताना बायको भेटायला आली आहे. पतिनिष्ठा ऐका, बायको भेटायला आली आहे आणि तिने विचार केला होता की आपला नवरा परदेशात गेलाय, बॅरिस्टरीचा झगा पांघरून येईल, पैसा मिळवू, थाटात संसार करू, प्रपंच करू. अहो त्यांनी काही स्वप्न बघितली नसतील का? मस्त two B H K four B H K घ्यायचा, बंगला बांधायचा, जागा घ्यायची, जमीन जुमला सगळं घे, मस्त राहायचं आनंदात. काही नडलं काय नडलं होतं का सगळं हे करायचं? पण का केलं हो? ही निष्ठा होती. निष्काम निश्चळी विठ्ठली विश्वास, आपल्या ध्येयावरचा विश्वास आढळता होती. ती पत्नी अठरा वर्षाचं वय होतं, यमुना नाव तिचं, माई म्हणायचे सावरकर आपल्या बायकोला. आणि ती भेटायला आली सावरकरांना. सावरकर तुरुंगाच्या त्या सरी सळीच्या मागे कैद्याच्या वेशातला साखळदंडांनी जखडलेला आपला नवरा तिने पाहिला समोर. आणि सावरकर सहज समोर आले आणि हसले, म्हणले माई या वेशात मला ओळखलं नाही ना तुम्ही? आपला पती विलायतेहून बॅरिस्टर होऊन येईल, पैसा मिळवू, थाटात संसार करू असा विचार तुम्ही केला असेल. पण खरं सांगू का, काट्या कुट्या जमवायच्या, त्याच्यात घरटी बांधायची आणि पिलांची वीण वाढवायची, याला जर प्रपंच असं म्हणत असतील ना, तर असा प्रपंच चिमण्या कावळे सगळेच करतात. जमवा जमव करायची, प्रपंच करायचा, पोरं बाळ जन्माला घालायची, हे याच जर नाव प्रपंच असेल तर हा प्रपंच चिमण्या कावळे सुद्धा करतात. माई मला माझा देशाचा प्रपंच करता आला, यात धन्यता माना. बायकोला सांगितलं, मला माझ्या देशाचा प्रपंच करता आला, यात धन्यता माना. मी तुम्हाला कसलंच सुख मिळू दिलं नाही, प्रपंचाचं कसलंच सुख मी तुम्हाला दिलं नाही. बायकोशी संवाद चाललाय बरं. तुरुंगाच्या आतमध्ये असलेला नवरा आहे सावरकर, काय त्याग म्हणतात. सोपं नाहीये हे, बोलणं सोपं आहे, ऐकणं सोपं आहे, पण केवढा मोठा त्याग होता या मंडळींचा. म्हणाले मी कसलंच तुला सुख दिलं नाही. दर वटपौर्णिमेला वडाला फेऱ्या घालताना हाच पती जन्मोजन्मी मिळावा असं तू म्हणावंस तरी कसं ग, कसं म्हणावं? मी तुला किती त्रास दिला या जन्मात, जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा असं तू म्हणावंस तरी कसं? सावरकरांची पत्नी अठरा वर्षाचं वय होतं त्या पोरीचं, खाली वाकल्या आणि तुरुंगाच्या सळीतनं हात आतमध्ये घातला, पायाला स्पर्श करणार सावरकर मागे सरकले, म्हणले माई काय करता? ती काय म्हणाली माहितीये? पाय बघून ठेवते, पुढच्या जन्मात चुकायला नको.
पाय बघून ठेवते, पुढच्या जन्मात चुकायला नकोत, कारण या जन्मामध्ये स्वतःची चूलबुळकी फोडून, स्वतःचा प्रपंच फोडून राष्ट्राचा प्रपंच करणारा पती पुरुषोत्तम भगवंतांनी जर मला या जन्मात दिलाय तर जन्मोजन्मी हाच पती मिळावा. याला म्हणायचं पतिनिष्ठा. एवढा त्याग ही देशनिष्ठा होती. अनेक उदाहरण आमचे छत्रपती शिवाजी महाराज असतील, सावरकर असतील, भगतसिंग असतील. बावीस तेवीस वर्ष हे फासावर जाण्याचं वय होतं का हो? इकडे फाशीचा कार्यक्रम चालू आहे आणि भगतसिंगांची आई ढसाढस रडतीये. लोक विचारतायत, आई साहेब तुम्ही का रडता? भगतसिंगांच्या मातोश्री म्हणतात की मेरा भगत जा रहा है इसलिए मैं नहीं रो रही हूं. माझा भगत निघून चाललाय, त्याला फाशी दिली जाते म्हणून मी रडत नाहीये, तर माझा एकच पुत्र मी या देशाला देऊ शकले म्हणून मी रडतीये म्हणाले. याला म्हणायचं देशनिष्ठा. केवढा मोठा त्याग श्रोते हो. आणि हा त्याग तुम्हाला मला जमावा याकरता तुकोबाराय आम्हाला ही आचारसंहिता भक्ताची सांगतात. काय असलं पाहिजे भक्त म्हणवून घेण्याकरता? निष्काम निश्चळी विठ्ठली विश्वास पाहो नये वास आणि कांची. श्रोते हो, तुमचं माझं काम काय आहे? काय करायचं तुम्ही? आम्ही कीर्तन ऐकलं, कथा ऐकली, रोज नवीन नवीन आज महिला सप्ताह सुरू आहे, रोज नवीन कीर्तनकार येऊन तुम्हाला काहीतरी सांगतायत. आम्ही काय करायचं? सप्ताह संपला, झालं, जैसे थे, है की नाही? पहिले पाडे काही ते आपल्याकडे म्हण आहे ना. आमच्या लेवलवर आम्ही काय करायचं, आमच्या पातळीवर आम्ही काय करायचं? आम्ही काहीतरी देणं लागतो की नाही या मातीचं, या समाजाचं, या राष्ट्राचं, या देशाचं. आईच्या गर्भामध्ये जन्म होतो, मातेपासून प्रवास सुरू होतो आणि मातीपर्यंत जाऊन पोहोचतो. माता ते माती असा प्रवास आहे. मग या प्रवासात आमचं कर्तव्य काय? अहो, आमच्या माता भगिनी रोज तुळशीला पाणी घालतो की नाही आम्ही? तुळशीला पाणी घातलं आणि लगेच घरात आलो असं नाही होत. आजूबाजूच्या रोपट्यांवर सुद्धा पटकन गडबडीत का होईना शिंपडून माघारी येतो. तसं माझा प्रपंच मी उत्तम करू शकतो, मला करायचाच आहे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी तुकोबाराय म्हणतात. पण हे करत असताना मी या मातीला काहीतरी देणं लागतो. मग मला काय देता येईल, काय करता येईल आम्हाला? काय घडलं? एका जंगलाला वणवा लागला होता, मोठा आग लागली होती, जंगल पेटलं होतं. आणि त्या पेटलेल्या जंगलामध्ये एक संन्यासी त्या जंगलातून पळत होता भगव्या कपड्यातला. एका झाडाच्या उंच शेंड्यावरती एक पक्षी बसला होता, एक गरुड पक्षी बसला होता. त्या संन्याशाने विचार केला की सगळे पशु पक्षी उडून निघून गेले आणि हा पक्षी इथंच बसलाय म्हणाले. मग त्याला विचारलं, का रे बाबा जंगल पेटलंय, तू जा ना उडून, तुझ्या पंखांमध्ये बळ आहे, तू उडू शकतोस. त्या पक्षाने त्या साधूला काय उत्तर दिलं तेवढं ऐका की माझं कीर्तन आजचं संपलं.
त्या पक्षाचं उत्तर असं होतं, तो म्हणाला फल खाये इस पेड़ के, मी या झाडावर राहिलो, इथंच लहानाचा मोठा, इथंच माझा जन्म झालो, मी मोठा झालो, इथली फळं खाल्ली, इथेच घाण केली. फल खाये इस पेड़ के गंदे किए है पात, अब यही मेरा फर्ज है जल जाऊं इसके साथ. आता माझं काम हेच आहे की इथे मी राहिलो ना मग इथेच संपणार, यासाठीच काहीतरी करणार. आमचे गुरुजी फार सुंदर सांगतात, हे त्या झाडावरच्या पक्षाला कळलं, बाकीच्या पक्ष्यांना कधी कळणार? कळलं तर बघा शाब्दिक कोटी आहे, फार काही स्पष्ट उघडून सांगत नाही. हे पक्षाला कळलं, पक्ष्यांना कधी कळणार? हा, त्यामुळे अशी निष्ठा, असा विश्वास, असं अशी निश्चळता आणि असा निर्धार तुमच्या माझ्याकडे असेल तर तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, याची उपेक्षा कशी होईल?
तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला.